नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता 20 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे रेकॉर्ड तोड तेजी. हो मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार आता 20 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण 20 ऑक्टोबर नंतर आता आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे 20 ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. आणि 20 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा बाजारभाव हा प्रचंड वाढणार आहे, तर या तेजीमध्ये अखेर 20 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे? जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न निर्माण झाला असेल आणि आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जर याच प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर मला वाटते यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सातत्याने. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता 20 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण 20 ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्यामुळे 20 ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. आणि 20 ऑक्टोबर नंतर कांद्याचा बाजारभाव जर प्रचंड प्रमाणात वाढला तर अखेर 20 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये नक्की कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचेल? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी स्थिर आहे. ही बाजारभाव पातळी सध्या 1200 ते 1500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की आता इथून दिवाळीपर्यंत दिवाळीची मागणी आहे म्हणून कांदा बाजारभाव काही प्रमाणात वाढतील. परंतु काही गोष्टी ज्या आमच्या हाती लागल्या त्याच्या अनुसार 20 ऑक्टोबर नंतर बऱ्यापैकी बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होण्याची दाट शक्यता, नेपाळची कांदा खरेदी पूर्ववत होणं, देशात कांद्याची मागणी या ठिकाणी वाढणं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, दिवाळीनंतर दरवर्षी जेवढा खरीपचा कांदा मार्केटमध्ये येतो त्यापेक्षा 50%नेही कमी कांदा मार्केटमध्ये येणार असण्याची दाट शक्यता व उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा हा व्यापाऱ्यांचा तर संपलाय, पण कास्तकार बांधवांकडे सुद्धा खूप कमी प्रमाणात आहे. या सर्व घडामोडींचा विचार केला तर 20 ऑक्टोबर ही तारीख गेम चेंजिंग राहणार, कारण दिवाळीपर्यंत ज्या कास्तकार बांधवांकडे जागा नाही आणि पैशाची अनुपलब्धता आहे ते कांदा विक्री करून टाकतील, कारण नवीन पीक येणार आहे त्यासाठी सुद्धा जागा करावी लागणार आहे. या ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर दिवाळीनंतर मालच शिल्लक राहणार नाही, म्हणून मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होईल आणि हाच गॅप 20 ऑक्टोबरनंतर कांद्याच्या दराला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे. आणि कुठेतरी याच्यामुळे कांद्याचा जो बाजारभाव असणार आहे मित्रांनो, तो बाजारभाव आपल्याला सुरुवातीला 2000 आणि त्यानंतर 2500 पार 31 ऑक्टोबरपर्यंत जाताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको. फक्त अशा परिस्थितीत काय करावं, विक्रीचं कसं नियोजन करावं तर लक्षात घ्या, दिवाळीपर्यंत अजिबात विक्री करू नका चांगल्या कांद्याची. जो लो क्वालिटीचा कांदा आहे तो विक्री करू शकता. शेवटी कांदा आपला विचार करून निर्णय घ्या, माझं काम आहे तुम्हाला फक्त सल्ला देणं. आता भविष्यात देशातील बाजारात कांदा बाजारभाव कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो. खूप खूप आभार.